जय गजानन. गजानन महाराज विजय ग्रंथाचा आपण पारायणाला सुरुवात केली आहे. आपणा सर्वांचा खरोखर खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आज गजानन महाराजांचा चौथ्या अध्यायाला मी प्रारंभ करत आहे. आपल्या सोबत आहेत प्रणव महाराज गाळे, अमरावतीवरून आहेत. योगायोग आहे की ते आपल्या सोबत आहेत. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. चौथ्या अध्यायाला आपण पारायणाला सुरुवात करू. महाराज.
श्री गजानन विजय ग्रंथ, अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. सर्वसाक्षी सर्वेश्वरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओम महाकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी. तू आणि रुक्मिणीश एक तत्व आहे खास. तोय वारी म्हटल्यास काय चली दे तो तो तैसीच तुम्ही आहे स्थिती. तंतोतंत जगतपती, जैसी ज्याची मानिल मती, तैसा तो तुझ वाहत. अनन्य भावे वाहता तू पावसी आपल्या भक्ता. माता न धरी निष्ठुरता आपल्या भक्ताविषयी कधी. मी तुझे अजान लेकरू, नको माया पातळ करू. तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाच्या घरात असता स्वामी समर्थ परकाडे कधीत आला कडून. अक्षय शशी अक्षय तृतीयाच्या दिवशी कृतकार्थ कुंभ कुंभासी देती श्राद्ध करून या. अक्षय तृतीयाचा दिवस पराठ्याच्या लोकांस विशेष वाटेल, प्रत्येकास मोठा सण मानित या. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बैसले, कौतुके लीला करावया. बालका म्हणती गजानन, चिलीम द्यावी भरून, तंबाखूची मज कारण विस्तववरी ठेवून या. सकाळपासून तैसाच बसलो, चिलीम मुडी नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलीम मुलांनो. हे असं ऐकत कधी पोरं चिलम भरू लागली तंबाखू आत घालून. विस्तवाचा तपास केला, तो न सदनी मिळाला. काकी चूळ पेटण्याला अवकाश होता विविध. पोर विचार करती, आपापसात निश्चिती, कशी करावी यासी युक्ती, विस्तव पाहिजे चिलमीला. मुले पाहून चिंतातुर, बंकट करी मधुर उत्तर. अरे जानकी राम सोनार आई वेटाळी आपुल्या, त्याच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासे मागून घ्यावे, दुकान त्या चालण्या बरवे, विस्तव लागत आधी त्या. आधी पेट दे बागसरी, त्याच्या पुढे दुकानदारी, ही सोनाची रीत खरी आहे ठावी की ना तुम्हाला? ते ते ऐकिले, जानकी रामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थाचे चिलमीस. जानकी राम रागावला, व्यक्साशी बोलता झाला, अक्षय तृतीयेच्या सणाला देना कोणा विस्तव मी. मुले म्हणे दोन्ही आपले दोन्ही करण, नको करू हा विचार, विस्तव पाहिजे समर्थांना. महाराज श्री गजानन देवाचेही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जात असे. साधुपदी काही देता तेथे अशुभाची नसे वार्ता. उगीच व्यावहारिक कथा मागत आम्हा बसू नको. आम्ही हाव मुले लहान, तू मोठा आमच्याहून. ऐसा हे न कळे सगळे तुला. विस्तव तू देशील घरी, भाग्य येईन तुझ्या घरी. चिलीम पिऊन तृप्त जरी झाले गजानन महाराज.
ते मनाने ऐकले, अद्वा तद्वा पाचन केले. ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकासी, गजानन कसाचा पुण्यराशी, त्या चिलमी बाध्यराशी साधू म्हणून सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावात हिंडतो, वेड्यापडी चाळे करतो, पितो पाणी गटाळ्याचे, जात गोत नाही त्याला ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला, नादी त्याच्या लागला, नाही देत विस्तवाला मी त्याचे सिग्नेचर. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी? आपल्या कर्तृत्वाना करी विस्तवाचे निर्माण. साधुनाथ जालंधर पीत होते चिलीम फार, परी विस्तवासाठी घर घर ना हिंडले ते कदा ते. जाऊ जाऊ उभे ना इथं विस्तव ना मिळतो तुम्हा प्रत, तुम्हाला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे परत आले, महाराजाचे निवेदिले. जी का झाली सोनाऱ्याच्या दुकानात. काय कथा वदन करीत झाले दयाघन हे आपल्या प्रयोजन मुळीच त्याचे विस्तवासे. असे बोलून हागेते झाले. चिलीम आपल्या हाती बोले, बंकटलालासी बोलले, काडी एक वरती धरी. बंकट म्हणे, गुरुराया थोडे थांबा परम सदया, कजताव देतो करून या, काडी घासून आता मी, काडी घासल्या वाचूनी कदा न प्रगटे अग्नी, म्हणून केली विनवणी ते मनासा ना समर्था. पुन्हा महाराज म्हणले, त्यावरी उगी न करी चरचर, नुसते दगडी धरणेवर तिला मुळीच घासू नको. बंकटलाले तैसेच केले, नुसते काडीच धरले, चिलमीच्या वरती भले समर्थ आज्ञा म्हणून. तो काय झाला प्रकार ऐका तुम्ही श्रोते जगतुर, प्रगट झाला वैश्वानर काडी नुसती धरतावरी. कारीपती वैष्णवाचा अंशही नव्हता साचा, हा प्रभाव शक्तीचा महाराजांचा लोकांतर. काडी तैसीच राहिली, चिलीम तेही पेटली, कशाची नाही उरली जरूर खऱ्या खऱ्या साधूला. याचे नाव साधुत्व, उगीच नव्हते थोटांग मत. आता सोनाराच्या घरात काय घडले ते ऐका. या अक्षय तृतीयेचा मान विशेष चिंचवण्याला, जेवी मध्य प्रतिपेदेला महत्व निंब फळाचे. भोजनाबाईस्थली पंकत चिंचवणे वाढले दुरणात. तो प्रकार एका कळून आला करून. त्या चिंचवण्या मनापरी अडा दिसल्या नानापरी, बुजबुजा झाला भारी, किळस वाटली सर्वांना. लोक उतर पात्रावरून अवघे अन्न टाकून सोनार बसला अधोगतन, कारण काही उमजेना. चिंचवण्याच्या संगे भले अवघे अन्न वाया गेले. मग ह्या त्या उमजले हेच वाया मीच कारण. मी न साधूसी विस्तव दिला त्याचा प्रत्यय तात्काळ आला. गजाननाची अगाध लीला मीना खचित जाणली. गजानन हा जानवी नीर मी त्या मानिले थिल्लर. गजानन राज राजेश्वर म्या त्या भिकारी मानिले. त्रिकाल यज्ञ गजानन मी त्या मानिले वेळा पूर्ण. कल्पवृक्षा कारण म्या बाबूड मानिली. गजानन हा चिंतामणी मी लेकिली गार जाणी. गजानन हा कैवल्य जाणी म्या ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा, त्या माझा साधीला दावा, माझ्या हातून गुसंत सेवा होऊन तू दिलीस. मत्स्य असो धिक्कार मी भार भूमी साचार, जन्म पावलो भूमीवर जड पायांचा पशु मी. आज माझ्या या भाग्यकाळी बुद्धी कशी चढती झाली, सुयोगाची दडविली वेळ आलेली म्या करे. काही असो आता जाऊ समर्थांचे पाय पाहू, पदी त्यांचे अनन्य होऊ, क्षमा भक्तूची मागावया.
ऐसे करून सवे घेऊन चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया. अहो शेटजी बंकटलाला, आज माझा घात झाला. पाया चिंचवण्याला आत किडे पडले माणसे उठले उपोषित, तेने झाला श्राद्ध घात. हे ऐसे बघावे फक्त माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी नाही विस्तव दिला, पोरं मागत असता भला समर्थांची या चिलमी सब आई फळ चिंचवणे नासले सकळ. म्हणून बंकटलाल बोलू लागले येणे रीती, तुम्ही ना चिंचोके पाहिले ते असतील किडलेले, म्हणून नासले झाले तुमचे चिंचोणी वाटे मला. सोनार म्हणे शेठ शंका शेटजी तुम्ही घेऊ नका, नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कसे? जी मी चिंच फोडली तिची टरपले अजून पडली, चिंचोक्याची रास झाली, मर्जी असल्या पहा चला. आता इतुकीच विनंती आहे शेटजी तुम्हा प्रती, मला नेऊन पायावरती शीघ्र शीघ्र समर्थांच्या. क्षमा मग तुझी मागेन अनन्य भावी करून, साधू दयेचे परिपूर्ण साधे मूळचेच आहे की. समर्था पुढे भीत भीत जानराव केला त्वरित, घातले त्यांनी दंडवत अष्टांग समर्था आणि म्हणाला, दयाघना तुला येऊ माझी करुणा, मी अपराध केले नाना त्याची क्षमा कराव. तू साक्षात उमानाथ नांदसी या शेगावात, त्याची होती मजला भ्रांत तिथे आज निवलेली. माझे अपराध हृदय अवघे तृण जाडी कृशा कृशा करून करून समर्थ आजपासून मिनटवडी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पूर झाली. तू अनाथाचा आहेस वाली, आता अंत पाहू नको. नारद बोले त्यावरी, तुझे सांगे टिळ बर, तुझे चिंच आहे मधुर, किडे न पडले त्यामध्ये. ऐकता अवघ्यांनी पाहिला तो पंचवणी पहिला प्रकार मावळून गेला वदा ते दवा. मग अवघ्याप्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्व कळले, हा हा म्हणता पसरले वृत्त त्या गावामध्ये. ज्याच्या त्याच्या तोंडी मात हीच निघू लागली सत्य, कस्तुरीचा नाही येत वास झाकाया कवना ते. चंदमुकुल नावाचा गृहस्थ एक शेगावाचा, निस्सीम भक्त समर्थांचा, त्याची कथा ऐकाई. सो ते ज्येष्ठ मातात सामान्य बसले भक्त ते आनंद घडून खात. कोणी आंबे कापती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घालीती वारा समर्था कारणे. कोणी वाटी खरी साखर, कोणी गळ्यात घाली त्या हार, कोणी चंदन थंडगार लाविती अंगे साधूच्या. काही समारले कानूला, हे आंबे नकोत मला, दोन कानुले उतरंडीला आहेत त्याच्या हाता आणजा. बोले आता कानवले कोठून, इच्छा असल्या तडून ताजे आणतो गुरुराया. तई महाराज देवाचे नाही कारण ताजाचे, पाहिजे तुझ्या उतरंडीचे कानवले मज खावया. जा वेळ करू नको, उगी सांगू नको, कुणापाशी बोलू नको, खोटे वेड्या किंचित. त्या मुकील चंद्रपुरते लोक अवघे बोलती, जाय पाहून शीघ्रगती, खोटी न वय संतवाणी.
चंदू पंगती आला, कांतेस पुसू लागला. दोन कानोले उतरंडीला ऐकाय रंबुरू. तई बोले अंगणा होऊन गेला एक महिना. आता कानोले आपल्या सदना मिळती कशाचे? अक्षय तृतीये भले भले कानोले पतेराय केले. ते ना आता राहिले, संपून गेले त्याच दिनी. म्हणजे असा नोई करत समर्थेस तवडून देते. हिपा ठेवी ते कढई नाता चुलीवर. तुम्ही थांबा क्षणभर, सामान अवघे तयार, नका जाणे बाजार. त्याची काय त्यावरून ताजे नको सुंदरी, दे तू उतरंडी माझारी, दोन ठेवले तेच दे. समर्थांनी ऐसेच कथले, तेच मी तुला निवेदिले. आठवण करून चालले पाया काही येदोबा. पतिवचन कांता गेली घोटाळून, म्हणू लागी शोधन करण्याचे चितांतरी. कानवल्याचे शोध करता आठवण झाली तत्वता. उघड म्हणे थांबा नाता सत्यगिरा समर्थांची. दोन कानवले होते उरले ते मी उतरंडीस ठेवले. त्याचे स्मरण नाही उरले सर्व मनात मगले. त्यास महिना होऊन गेला असेल बुडसावरी आला. ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसते मंत्र. असं पण तात्काळ उतरी उतरंड सर्व धांदोडेली, कांचनाची कजुली फरशी होती परात. आज जो पाहिले निहाळून तर दृष्टी पडल्या तिच्या दोन कानवले जे सुकून गेले होते थोडके. मुनीस ने आला शोधे त्या कानवल्याला, बट्टा संतवाणीला नाही लागला जगी जगी. कानवल्याची पाहून हर्षले मन, धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्ध योगी. कानोल घेऊन आला, समर्थासी अर्पिता झाला. लोक म्हणते आचरला त्याच्या कृतीचे पाहून. लोक म्हणती गजानन खचित असेल त्रिकालज्ञ, भूत भविष्य वर्तमान यासी अवघे कडे ससे. चंदूच्या त्या कानुल्यासी सेवित झाले पुण्यराशी, राम शेबरीच्या बोरासी जेवी झाला भक्षिता. शेगावाच्या दक्षिणेचे चिंचवले नावासी तेथे एक रहिवासी माधवनाथ निवृत्त होता. वय ज्याचे साठावर अवय झाले सीन पार, तरुणपणी संसार हेच होते ब्रह्म ज्याचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो ब्रह्मदेवी खरी अक्षरी अक्षरी तेच होय. माधवासी न कोणी उरली, कांतापुत्र मरून गेले, म्हणून विरक्त झाले मन त्याचे संसारी. जी का होती चीज वस्त ती अवघीच गेली फस्त. आता आता माझी गत होईल कैसी देव देवा. म्या हा माधुमीचा संसार केला, आठवेल निमाला आठवेल कधी तुला एक क्षणू दीनबंधू. आता माझा वाली कोण दीनदयाळा तुझ वाचून, माझे अनन्य रुदन तुझ विन कोण ऐके. ऐसा अंताप धरून पोटी शेगावी आला शेवटी, गजाननाच्या दारवंटी हट्ट धरून बसलास. आरंभिले उपोषण अन्न पाण्याचे त्यागून, वदनी वदे नारायण खंडन पदीन त्या बल. ऐसा पडी एक गेला परी दिवस परीत नाही उठला. तो म्हणून म्हणाले वाजाला, हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मरण का न केले मागे जाण. प्राण देहाते सोडून जाता वैद्य बोलावसी. तरुणपणी ब्रह्मचारी म्हातारपणी करीसी नारी. अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावी के साचार. घर एकदा पेटल्यावर कोप खन्ने निरंतर.
ज्या कन्या पुत्रासाठी केलीस आटाआटी, ते अवघे गेले शेवटी टाकून या तुझ लागे. अशाश्वताचे पोषण करी शाश्वता विसरून, त्या फळाची कवडी फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्या विना सुटका तुझी होईना. देहा हटी हट्टीपणा विवेक काही करी मने. माधव ऐकले, हटासीना सोडिले, यज्ञ लोकाचे वाया गेले, भोजन घाल. शेगावचा कुलकर्णी करू लागला विजवणी, भोजनात चला सरणी, अन्नाविनय राहू नका. हेही म्हणणे माधवाला नाही पटले, तसाच बसला सदनी त्याला हरीचे. रात्र झाली दोन प्रहर, तमे अंकिल आंबेकर निष्ठाचो शब्द कीर होऊ लागला वरच्या वरी. आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही कौतुक ते लवलाई स्वामी गजाननाने. रूप धरले भयंकर दुसरा यमाजी भास्कर, आपण माधवावर धावू लागले भक्षाभया. तेने माधव पडाला घेऊन आपला जीव भला, ते उडले चित्ताला छाती बुडबुडा आला तोंडासी, शब्द न फुटे वासेसी. ऐशा स्थितीतून स्थितीशी समर्थ धरले सौम्य रूप आणि बोलले गर्जून, हेच का तुझे धीटपण, तू काळाचे भक्षण, असाच खाईल तुला तुला. म्हणून चुणूक दाखविली, पुढची स्थिती जाणवली, तेथे पडाया नाही उरली यमलोके जागा तुला. माधवाचे दिवस खाली म्हणे बोलता, यमलोकाची नको वार्ता, तेवढी माझा टाळा हो. नको नको हे जीवित द्या धाडून वैकुंठात. हे विनंती आपणा परत महाराज माझे शेवटी यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येते. आता या लेकरात ते यमलोक धाडू नका. माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहुवसी, परी त्या जाळणे तुम्हासी नाही मुळी अशक्य. काही सुखरूप पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा तेथे, संत भेटी ज्याला होते यमलोकी ना तयासी. असे असका भाषण समर्थ बदले भाषवदन श्रीमन पावन साधू श्री श्रीमन नारायण नारायण ऐसेच माधवा करी भजन. जवळ आले तुझे मरण आता गाफील राहू नको, किंवा अजून वाचण्याची आस आहे तुला साची, ती असल्यास आयुष्याची वाढ तुझ्या करीतो मी. महाराज म्हणे कुठराया नको माझ्या आयुष्य सदया, कुकंटी ही प्रपंच माया त्यात पुन्हा होऊ नको. तथास्तु असे महाराज बदले, तू जे मागितली ते मी तुला दिले, आता तुला नाही उरले जन्मावर भूमीवर. असा भक्तांचा सवत गुप्त स्वरूपाचा झाला तो वर्णी वाचा नाही माणूस समर्था. माझ्या अलौकिचे देह बाण निघाले जाण, कित्येक बोलू लागले जन उपासेसे तुलेले. म्हणून वेळेचार करी जनकल्पना नानापरी ते उठ झाल्या अवसरी त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधव सिंहासन समर्थ सन्निध झाले दान, चुकले त्याचे जन्म मरण गजाननाच्या कृपेने. असो एक समय बली समर्थांची इच्छा झाली, ते त्यांनी निवेदिली आपल्या शिष्य वर्गाते. वैदिक ब्राह्मण बोलवा, मंत्र जागर येते करवा, वेद शवनी देव देवा आनंद होते अतिशय. बनी घडी बडबी खावा, मिड्या लावी नीट लावा, एक एक रुपया तो द्यावा घन पाटील ब्राह्मणाते. ऐसे शिष्य ऐकले, शिष्य विनवू लागले, ऐसे वैदिक नाही उरले आपल्या या शेगावात. सांगाल तो करू खर्च, पण अडचण हीच, ब्राह्मण मिळवे साथ, आमचा उपाय यात नसे. महाराज म्हणले त्यावरी, करा उद्या तयारी, ब्राह्मण धाडे श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता, जाऊगी हर्षले तत्वता. झाली तयारी हा हा म्हणता रुपये 100 झाले जमा. सामान सर्व आणले, चंदनाचे उटणे केले, आत केशर कालवले, तैसाच आणखी कापूर. दोन प्रहरच्या समयाला ब्राह्मण आले शेगावाला, जे झटपट टेकला जाणत होते विविध हो. थाटात वसंत पूजा झाली. ब्राह्मण म्हणजे अवगणली दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामाकारणे. संतांच्या जे जे मनी येत ते ते पूर्वी रमानाथ, कमी ना पडे यत्किंचित, ऐसा प्रभाव संताचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवे अतिहर्षी, अजूनपर्यंत शेगावासी वंशज त्यांचे करती हे. हा राजगुण विरचित श्री गजानन विजय नगर निग्रंथ साधकास लाभवत विमर्शा हरिभक्ता. श्री हरि अर्पणमस्तु, शुभम भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य चतुर्थोऽध्याय समाप्ता. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
व्हिडिओ स्टॉप कर.